कफ कमी करण्यासाठी घरगुती उपाय. एक. गुणगुणीत पाणी प्या. दिवसभर कोमट पाणी पिण्याने कफ लवकर निघतो. थंड पाणी किंवा थंड पेये टाळा. दोन. हळदीचे दूध. एक ग्लास गरम दुधात अर्धा चमचा हळद टाकून झोपण्याआधी प्या. हळदीतील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म कफ कमी करतात. तीन. स्टीम म्हणजे वाफ घ्या. उकळत्या पाण्यात थोडं अजवाईन किंवा पुदिन्याचं तेल टाकून वाफ घ्या. वाफ घेतल्याने नाक व छातीतील कफ सैल होतो. चार. मध आणि आल्याचा रस. एक चमचा मधात अर्धा चमचा आल्याचा रस मिसळून दिवसातून दोन वेळा घ्या. घशातील सूज व खोकला कमी होतो. पाच ते सहा तुळशीची पानं, दोन तीन काळी मिरी आणि आलं टाकून काढा बनवा. हा काढा गरम गरम प्या, कफ कमी होईल. सहा. खारट पाण्याने गुळण्या करा. कोमट पाण्यात अर्धा चमचा मीठ टाकून गुळण्या करा. घशातील जंतू नष्ट होतात व कफ सैल होतो. सात. साखर व गोड पदार्थ टाळा. साखरेचे प्रमाण जास्त असलेले पदार्थ, तळलेले व तेलकट पदार्थ टाळा. हे कफ वाढवतात. आठ. रात्री झोपताना उशी उंच ठेवा. झोपताना उशी थोडी उंच ठेवा, त्यामुळे कफ घशात साचत नाही. नऊ. गरम सूप आणि हर्बल ड्रिंक घ्या. गरम सूप, हर्बल चहा, हळदीचा काढा हे कफ सैल करतात. वॉर्निंग, डॉक्टरांचा सल्ला घ्या. कफ खूप जास्त होत असेल, श्वास घेण्यास त्रास होत असेल, ताप सतत राहत असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.